ही आपली पुरी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गूळ घालून ही पुरी कशी बनवलेली आहे नक्की ट्राय करून पहा. खूप अशी खुसखुशीत झालेली आहे. नमस्कार, shaurya shashwat ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गोड पुरी. ही आषाढ महिन्यामध्ये केली जाते. सध्या आषाढ महिना चालू आहे, त्यामुळे आपण गोड पुरी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे गव्हाचं पीठ आहे आणि हे बेसन पीठ. गव्हाचं पीठ आपण हे 2 वाट्या घेणार आहोत. मी सध्या दाखवायला तुम्हाला 1 वाटी ठेवलेलं आहे. ह्याच वाटीने आपण 2 वाट्या घ्यायचे. ही 2 वाट्या पीठ झालेलं आहे आपलं. यामध्येच आता बेसन पीठ अर्धी वाटी. आता हा गूळ हा 1 वाटी आहे. ह्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी घालायचे. यामध्ये अर्धा चमच्यापेक्षा पण मीठ कमीच आहे चवीनुसार. ह्याच गुळाच्या पाण्यामध्ये 1 चमचा तूप घालायचे. छान ढवळून घ्यायचे. आता आपल्याला याला गॅसवर ठेवून गरम करायचे. हा गॅस ऑन करून घ्यायचा आहे. हे गुळाचं पाणी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं ढवळत राहिलं ना फास्टमध्ये हा गूळ विरघळला जाईल. जास्त पण गरम करून घ्यायचं नाही आपल्याला. हा गूळ विरघळला आणि हे तूप विरघळलं की बस. हे गुळाचं पाणी छान झालं आहे आपलं. आता याला काढून घेऊयात आणि थोडंसं थंड व्हायला ठेवूयात. गुळाचं पाणी आपलं थंड झालेलं आहे. थंड म्हणजे असं कोमट झालं आहे. आता हे गाळून घेऊयात आपण. जसं तुम्हाला लागतं तसं थोडं थोडंसं गाळून घ्यायचं. गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर ह्या गाळणीच्या वाटी वरच राहील. पिठाचं प्रमाण जर जास्त असेल, तुमचं गुळाचं पाणी कमी पडलं तर यामध्ये थोडंसं कोमट पाणी बनवायचं साधं आणि याच्यामध्ये घालू शकता.
थोडं गरम आहे त्यामुळे मी चमच्याने हे करत आहे. थोडंसं थंड झालं ना आपण हातानेच याला छान मळून घ्यायचे. छान थंड झाले, हाताने याला मळून घेते. यामध्ये आपण बेसन पीठ वापरलेलं आहे, कारण पुरी अशी वातट होऊ नये, खुसखुशीत व्हावी म्हणून. आणि गुळाचं प्रमाण पण आपण एकच वाटी वापरले. कोणाला गोड आवडत असेल जास्त वापरू शकता. गूळ आणि हे पीठ आपलं एकदम प्रमाण बरोबर झालेलं आहे. हे आपलं छान मळून झालेलं आहे. याच पिठाच्या आपण पुऱ्या पण बनवू शकतो आणि कापण्या पण. याला दुसरं काही लागत नाही वेगळं. कापण्याला पण हेच पीठ वापरलं गेलं जात आहे. छान असं मऊ झालेलं आहे, हाताला चिटकत पण नाही. याला आपण 5 मिनटं आता ठेवून देऊयात. हाताला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचे, छोटे गोळे बनवून घ्यायचे. आता एक साईजमध्ये म्हणजे एक साईजमध्येच पुरी पण बनेल आपली. पोळीपाटाला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं, चिटकणार नाही. लाटून घेऊयात आपण. अशा लाटून घ्यायचे. तेल आपलं गरम झालेलं आहे, आता हे आपण तळून घ्यायचे. अशी टम्म फुगत आहे आपली पुरी, बघू शकता. आता ही गोल्डन ब्राऊन झालेली आहे, ही काढून घेऊयात. तयार झालेल्या आहेत आपल्या अशा गूळ घालून केलेल्या पुऱ्या, खूप खुसखुशीत झालेल्या आहेत.